नमस्कार, महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामधील एका पीडित महिलेला मारहाण व जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी सदर महिलेने भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांची घेतली प्रत्यक्ष भेट.
मी विदर्भ दौऱ्यावर असताना पीडिता स्वाती अजय इंगळे यांनी भीम टायगर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष श्यामभाऊ धुळे, उपजिल्हा प्रमुख करण भरणे सर, शहर प्रमुख सिद्धूभाऊ दिवेकर यांच्या नेतृत्वात या ठिकाणी माझी त्यांनी भेट घेतलेली आहे. या ठिकाणी पीडितेचं म्हणणं असं आहे की तिच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे, तिला जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे. या संदर्भात संबंधित पोलीस स्टेशन उमरखेड आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना तक्रार देऊन सुद्धा या ठिकाणी कोणतीही कारवाई झालेली नाही आणि म्हणून त्यांनी कारवाई न केल्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि संबंधित आरोपीच्या विरोधात श्यामभाऊ धुळे, करण भरणे सर आणि सिद्धूभाऊ दिवेकर यांच्या नेतृत्वात भीम टायगर सेनेच्या वतीने त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत. पहिल्यांदा ज्या मोदी सरकारने दोन हजार सोळाला अॅट्रॉसिटी कायदा स अंमलात आणला, संसदेमध्ये पास केला, त्या कायद्यानुसार अॅट्रॉसिटीचा अर्ज घेणं बंधनकारक असताना, कारवाई कर करणं बंधनकारक असताना या ठिकाणी कारवाई न करणं, त्यामुळे या ठिकाणी या प्रकरणात संबंधित जे कोणी संबंधित अधिकारी असतील ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून जर एकवीस तारखेला उपोषण आहे, लवकर ज्या अधिकाऱ्याने अर्ज देऊन सुद्धा कारवाई नाही केली, लवकरच आम्ही संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा नावाचा घोडा लावल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीने सांगतो की अज्ञान माणसाचं सोडा, ते संविधानिक पदावर बसलेले आहेत, तेच कायदा मोडण्याचं काम करतात. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ही दिलेली तक्रार आहे. आजही महाराष्ट्रात अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर, मायाबहिणीवर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत आहे आणि हे अन्याय अत्याचार वाढण्याचं कारण हे पोलीस अधिकारी आहेत. कारण जेव्हा जेव्हा तक्रार जातं, पोलीस अधिकारी संबंधित आरोपीचे पैसे खाऊन फिर्यादीची तक्रार घेत नाहीत. याचा अर्थ सरळ आरोपीच्या पाठीमागे उभे राहतात. म्हणून या उपोषणाची आमची दुसरी बाजू आहे की संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा याच्या सहआरोपी करण्यात यावं, त्यांना निलंबित करण्यात यावं, असा वेगळा अर्ज देऊन भीम टायगर सेनेच्या वतीनं या उपोषणाला या ठिकाणी धार आणण्याचं काम मी स्वतः करणार आहे. आणि म्हणून परत एकदा पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की एकवीस तारखेच्या आत आपण तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आपल्याला सुद्धा याच्यात आरोपी करण्यात येईल, याची दक्षता घेण्यात यावी आणि वेळ प्रसंगी भीम टायगर सेना कायदेशीर मार्गाने रोडवर उतरेल याची नोंद घेण्यात यावी. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भीम टायगर सेना.